नमस्कार, माझे नाव वैष्णवी Narayan Ingole. मी होली सिटी पब्लिक स्कूलमध्ये इयत्ता आठवीत शिकते. मी आज कवी विंदा करंदीकर यांच्या कविता सादर करणार आहे. कविता तीर्थाटन. तीर्थाटन मी करीत पोचलो नकळत शेवट तव दारी, आणि तुझ्या देहात गवसली सखिये मज तीर्थे सारी. अधरावरती तव वृंदावन प्रयाग सापडले नेत्री, भालावरती ते मानसर मानेवरती गंगोत्री. गया तुझ्या गालात मिळाली रामेश्वर खांद्यावरती, मिळे द्वारका कमरेपाशी अन काशी अवती भवती. मोक्षाची ही नुरली इच्छा नको कृपा याहून दुसरी. तीर्थाटन मी करीत पोचलो नकळत शेवट तव दारी, आणि तुझ्या देहात गवसली सखिये मज तीर्थे सारी. जन्मावे पुन्हा. माझी न घाई काहीही जाणून आहे अंतरी, माझी न घाई काहीही जाणून आहे अंतरी, लागेल जन्मावे पुन्हा नेण्या तुला माझ्या घरी. मी तू झुंज मुंज हासशी जाई जुईचे लाजशी, मी वेंधळा मग सांडतो थोडा चहा बाहीवरी. तू बोलता साधे सुधे सुचवून जाशी केवढे, मी बोलतो वाचाळसा अन पंडिती काहीतरी. होशी फुलासह फुल तू अन चांदण्यांसह चांदणे, होशी फुलासह फुल तू अन चांदण्यांसह चांदणे. तो पाहणे इतकेच मी मग मानले माझ्या करी, तो पाहणे इतकेच मी बघ मानले माझ्या करी. म्हणतेस तू मज आवडे रांगडा साधेपणा, म्हणतेस तू मज आवडे रांगडा साधेपणा. विश्वास मी ठेवू कसा या हुन्नरी शब्दांवरी, विश्वास मी ठेवू कसा या हुन्नरी शब्दांवरी. लिहिती बटा भालावरी उर्दू लिपीतली अक्षरे, लिहिती बटा भालावरी उर्दू लिपीतली अक्षरे. ती हा जन्म माझा संपला ती वाचताना शायरी, हा जन्म माझा संपला ती वाचताना शायरी. डोळ्यातल्या डोहामध्ये, डोळ्यातल्या डोहामध्ये खोल खोल नको जाऊ, मनातल्या सावल्यांना नको नको सखे पाहू. जाणीवेच्या गाभाऱ्यात जाऊ नको एकटीने, गेलेल्यांना साधले का व्यथे विन मागे येणे. व्यथेच्या या पेल्यातून सत्याचे जे घेती घोट, पूस त्यांना कसा कापे पिता पिता धीट ओठ. देणाऱ्याने देत जावे घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे घेणाऱ्याने घेत जावे. हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्या, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी.
पिसाळलेल्या ढगांकडून पिसाळलेले आकार घ्यावा. पृथ्वी रक्तामधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून होकार घ्या. उसळलेल्या दऱ्यांकडून पिसाळलेली अयाळ घ्यावी. भी भरलेल्याशा भीमेकडून तुकोबाची माळ घ्या. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. एवढे लक्षात ठेवा, एवढे लक्षात ठेवा. उंची न आपली वाढते फारशी वाटून हेवा. उंची न आपली वाढते फारशी वाटून हेवा. श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी. ती न कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा. ती न कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा. मात्र तीही मानसे एवढे लक्षात ठेवा. मात्र तीही मानसे एवढे लक्षात ठेवा. विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी. विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी. सीमा तयाला पाहिजे एवढे लक्षात ठेवा. सीमा तयाला पाहिजे एवढे लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता. चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता. उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा. उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा. दुपटीन देतसे जो ज्ञान आपण घेतलेले. दुपटीन देतसे जो ज्ञान आपण घेतलेले. तो गुरुचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. तो गुरुचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी. माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी. त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा. त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा. झाले.